nashikच्या सातपूर परिसरातील पपाया नर्सरी सिग्नलवरून त्र्यंबकेश्वरकडून nashikकडे जाणाऱ्या दोन चाकी चार चाकी गाडीवर वाहनाचा चिखल उडाल्याने चार चाकी गाडीवर दगडफेक करून गाडीमधील रोख रक्कम चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून रिमझिम पाऊस चालूच आहे. त्यामुळे पावसाचे पाणी खड्ड्यांमध्ये साचत असते. त्यामुळे अनेक वेळा या ठिकाणाहून गाडी गेल्यावर नागरिकांच्या अंगावर चिखल उडत असतो. कधी कधी तर या चिखलामुळे भांडण देखील होत असतात. अशीच एक घटना सातपूरच्या पपाया नर्सरी सिग्नलवर घडली आहे. त्र्यंबकेश्वरच्या दिशेने nashikकडे जाणाऱ्या गाड्या सिग्नलवर उभ्या होत्या. सिग्नल सुटला आणि आपल्या आपल्या मार्गाने गाड्या निघत असताना एक चारचाकी वाहन जात असताना खड्ड्यात साचलेला चिखल हा दोन चाकी गाडीवर पडल्याने संबंधित वाहनधारकाने चार चाकी गाडीची काच फोडून गाडीमधील काही पैसे काढत त्या वाहन चालक बापलेकांना या अज्ञात लोकांनी मारहाण करून फरार झाले आहे. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना समजताच त्या ठिकाणी येऊन पंचनामा करून संबंधित आरोपीचा शोध सध्या सुरू आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.